नमस्कार मंडळी, स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. तर सध्या वाजले रात्रीचे 1 वाजून 18 मिनिट आणि तेव्हा हा मी ब्लॉग शूट करतोय. तर एवढ्या रात्री उठण्याचं रिझन आहे आणि ते काय आहे, कशासाठी एवढ्या लवकर उठलोय हे मी तुम्हाला सांगतो. त्या अगोदर फ्रेश वगैरे होतो आणि मग मी तुम्हाला भेटतो. भेटू भेटू लवकरच. बाय. तर शुभम गाडी काढतोय आणि आम्ही सध्या जाणार आहे प्रशांत सरांच्या घरी. आणि बसू का? प्रशांत सरांच्या घरी आपल्याला काही मित्रपरिवार भेटेल. म्हणजे आम्ही मग तिथं आमचं फर्स्ट पिकअप आहे आणि तिथं आम्ही बसून मग नंतर जाणार आहे सौरभ सरांच्या घरी. तर काय आहे, कुठं चाललोय हे मी तुम्हाला सांगतो लवकरच. तर कौशिक उठला होता दरवाजा लावण्यासाठी, त्याची थोडी झोप डिस्टर्ब झाली. कौशिक पण येणार आहे. आपण ज्या लोकेशनला चाललोय त्या लोकेशनला कौशिक, अनुज, सुमित, बाकी सगळे आपले मित्रपरिवार येणार आहे. आणि पण त्याच्या अगोदर आमचा थोडा दुसरा प्लॅन आहे आणि ती प्लॅन काय आहे ती तुम्हाला मी सांगतोच. सुनसान राहों पर निकले हुए राही. शुभमगड हंटर आहे, हंटर. आणि असं ते सकाळ सकाळी असं फिरण्याची फिलिंग आहे ना गाडीवर टू व्हीलर वेगळीच आहे. म्हणजे एक सुद्धा गाडी नाही, ट्रॅफिक नाही आणि आम्ही निघालोय आमच्या जर्नीला. तर ती जर्नी काय आहे ही मी तुम्हाला सांगेनच. मला वाटतंय हा?
पण खूप इंटरेस्टिंग आहे.
हा, खूप इंटरेस्टिंग जर्नी होणार आहे आणि आपल्या जर्नी सोबतचे जी सवंगडी आहेत सगळे, ती पण खूप इंटरेस्टिंग आहे. मे बी गाडीवर असल्यामुळं वारं वगैरे येत आहे, त्यामुळं माझा व्हॉइस थोडा खरखर येत असेल, पण मित्रांनो, प्लीज मॅनेज करून घ्या. पण इतकं भारी वाटलं बस ते लागतील मागे आमची होईची फजिती. लवकरच पोचू आपण प्रशांत सरांच्या घरी. तर आपली प्रवास संगिनी आहे सध्या क्रेटा. या गाडीवर एक नोटीस करण्यासारखं आहे की गाडीवरती नाव बघा, शेतकरी जगाचा पोशिंदा. तर सध्या आम्ही आमच्या बॅग वगैरे ठेवलं. तर गाडी आहे आपल्या प्रशांत सरांची. Sir, welcome to my vlog. तुम्ही फर्स्ट टाइम आला हो माझ्या व्लॉगमध्ये, तर welcome. तर आम्ही आत्ता सध्या बॅग वगैरे सगळं गाडीमध्ये ठेवलं आहे आणि आम्ही वेट करतो सध्या कुणाचा, शुभम? गोविंद सरांचा. तर मे बी गोविंद सर असतील गाडीवर, येतच असतील 5 ते 10 मिनिटात. तर आले आले आम्ही निघणार आहोत, म्हणजे रवाना होणार आहोत सौरभ सरांच्या घराकडं. आलेले आहेत गोविंद सर, तुमचीच वाट बघत होतो. काय काय म्हणलो? कुत्रे मागे लागेल ते. मग एवढ्या लवकर कशाला उठायचं मग? कुत्र्याला डिस्टर्ब केलं ना, कुत्रे झोपले होते तर त्यांना. हां, पण आपला प्लॅनच ठरला होता जाण्याचा. आम्हाला पण हेच भीती वाटत होती की कुत्रे वगैरे मागे लागलं तर कसं. पण एक कुत्रं होतं, पण देवाच्या कृपेनं आज धिंगाणा तर ऑफकोर्स धिंगाणा होणारच. सगळ्यात अगोदर मला मेन काम करायचं आहे, ते म्हणजे मोबाईलचं स्टोरेज कमी करायचं आहे, जेणेकरून आता इतक्या व्हिडिओ क्लिप वगैरे बनणार आहेत ना, त्यामुळे मला मोबाईलचं स्टोरेज कमी करायचं आहे. आलोय सौरभ सरांच्या घरी आणि तुम्हाला एक मी दाखवतो. असं वाटलेलं आपण कोल्हापूरला शिफ्ट होतोय सामान वगैरे घेऊन. Sir, welcome to the vlog. <laughs> अरे मला एक सांग, आपण पूर्ण शिफ्ट व्हायला चाललोय का कोल्हापूरला?
आपण आता
किती सामान आहे हा? अरे भांडे कुंडे बॅगा लय काय काय आहे. आत्ता बोलता बोलता मी एक हिंट देऊन गेलो की आपण कुठं जाणार आहे. तर यस, आपण जाणार आहे कोल्हापूरला. आणि कोल्हापूरला जाण्याचं पण एक रिझन खूप खास आहे. ते खास रिझन काय आहे हे मी वेळ आल्यानंतर रिव्हील करतोच, पण त्याच्या अगोदर आमचे भरपूर असे प्लॅन आहेत आणि त्या प्लॅनवरतीच मी हा व्हिडिओ बनवतोय. तर सध्या आम्ही वेट करतोय आमच्या दुसऱ्या गाडीचा. ते गाडी आल्यानंतर आम्ही सगळी मग नंतर सगळे मित्रमंडळी एकसाथ निघणार ट्रिपसाठी. माझ्या आयुष्यात ती one of the most memorable trip असणार आहे ही. तर सध्या आम्ही यस वेट करतोय त्यांचा. आणि दुसरी गाडी जस्ट आलेली आहे. तर हे गाडी सुशील सरांची आहे. Sushil sir, hi, welcome to the vlog. Welcome to the vlog. अहो व्लॉग आहे, कोण आहे? नाही, व्लॉग. तर हा, ही दुसरी गाडी आहे. दोन्ही गाडीचा मी थोडं लुक देतो. तर सध्या बॅग पॅक वगैरे ठेवणं चालू आहे गाडीमध्ये. तर सध्या प्लॅनिंग चालू आहे की कसं कसं कुठं कुठं थांबायचं वगैरे.
तर सध्या टी ब्रेकसाठी थांबलो आणि आमच्या जर्नीचा नोटिसेबल पार्ट हा आहे की सगळेजण दिलेल्या टाईमलाईनमध्ये निघालेले आहेत, त्यामुळं आमचा सगळा प्लॅन प्रॉपर एक्झिक्यूट होत आहे. तर सध्या चहा वगैरे पिऊन मग नंतर परत जर्नीला स्टार्ट करतो.
या तुम्ही पण चहा सकाळ सकाळ तर 4 वाजता.
<laughs> ए मित्रा, झोप झाली नाही का रात्री? हा, इथून तिथून झोपलेलो आम्ही बघितलं, जेवढं वाळून पण बघितलं ना तुम्ही तिघं पण झोपला पूर्ण प्रवासात. <laughs> बघ ना सीन किती भारी. सध्या इथं पाठीमागे एक भारी आम्हाला लोकेशन सापडले ना फोटो वगैरे काढण्यासाठी, म्हणून आम्ही थोडा जरा गाडी थांबवलोय आणि थोडं फ्रेश वाटते हवामान वगैरे. आणि सध्या फोटोशूट वगैरे पण चालू आहे आमच्या सगळ्यांची आणि मी पण थोडं फोटोशूट केलं. बघू जर चांगले फोटो वगैरे आलेले असेल तर मी माझ्या इंस्टाला टाकेन. अय भाई उठ की आता झोपेतून उठ, सकाळ झाली आता उठ.
29 and I find myself wondering what did happen to the last 10. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind. And 19 was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs.
Music.
आमच्या दोन गाडीपैकी एका गाडीचं टायर पंक्चर झाले आणि जस्ट आम्ही आंबेगावच्या पुढे आलेलो, जास्त दूर आलो नव्हतो, त्यामुळं लगेच आमच्या दुसऱ्या गाडीमध्ये ह्या गाडीचं टायर घेऊन सुशील सर आणि सौरभ सर गेले. तर I hope त्यांना लवकर पंक्चरचं दुकान मिळावं आणि मग नंतर ते परत लवकर येतील आणि आम्ही आमच्या प्रवासाला कंटिन्यू करू.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
आली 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 गाडी आली.
तर सध्या आपण आलो गणपतीपुळेला. सकाळी पुण्याहून निघालो होतो आणि येताना इतका भारी प्रवास झाला ना, एकदम अशी निसर्गरम्य डोंगर, झाडी वगैरे लाभलेली होती. खूप मनमोहक दृश्य होते, त्यामुळे प्रवास खूप छान झाला. आम्ही भरपूर जागी सेल्फीज, फोटोज वगैरे काढले. तर ऑफकोर्स पहिल्यांदा गणपतीपुळेला आला म्हटल्यानंतर आम्ही बाप्पाचं दर्शन घेणार आहोत आणि आपली टीम आहेच पाठीमागे येऊ लागल्यात. तर आधी दर्शन घेतो बाप्पाचं. दर्शन करून आम्ही आत्ताच बाहेर पडलोय. खूप गर्दी होती, अक्षरशः 2 तास लागले आम्हाला दर्शनासाठी. पण काय नाही, पण मी मधलं शूट नाही केलो, कारण की मध्ये मोबाईल वगैरे अलाउड नव्हता. आणि आत्ताच आम्ही जस्ट बाहेर पडलोय आणि इकडे तुम्ही बघू शकता की किती भारी असं काय काय आहे खेळणे घेण्यासाठी आपल्याला. तर आता सध्या आम्ही शोधणार आहे रूम राहण्यासाठी. आणि यस, पुढे काय काय प्लॅन आहेत हे मी तुम्हाला सांगतोच. आम्ही थांबलोय दुपारच्या लंचसाठी आणि सध्या ना 34 डिग्री टेम्परेचर आहे, इथलं गरमी लई आहे. आणि दर्शन झालं झालं आम्ही आलो जेवायला. तर जेवायला थाली दाखवतो, थालीमध्ये काय काय जेवायला.
Oh my God! Wow! Oh my God!
मित्रा, कसं या ट्रिपचा एक्सपिरियन्स कसा आहे?
एकदम
मस्त. पण आपल्याला आम्ही म्हणजे गणपतीपुळेवरून आलो, थोडं आम्ही पळतोय, कारण की आम्हाला जायचे सूर्यास्त होण्याच्या अगोदर आम्हाला बीचवरती जायचं आणि थोडं बहुत फोटोशूट करायचं आहे, म्हणून आम्ही घाईवरती आहे. तर आम्ही आलेलो इथं पाऊलवाट आहे, पाऊलवाटद्वारे आमची गाडी पुढे जाईल का नाही हे बघण्यासाठी आलेलो, पण गाडी पुढे नाही जाणार, म्हणून आम्ही आता गाडी रूट बदलणार आहे आमचा. तर आम्ही गणपतीपुळेहून आल्यानंतर आम्ही एका हॉटेलवरती थांबलोय, म्हणजे आम्ही हॉल बुक केला आहे आणि हॉलवरती आम्ही थांबलोय सगळे मित्रमंडळी.
आणि निघालो आता सध्या बीचवरती फोटोशूट वगैरे करायला. तर आता आमची गाडी आहे इकडं. तर सूर्योदय होण्याच्या अगोदर आम्हाला बीचवरती जायचंय. आणि मग वाटेमध्ये झाड पडले.
अरे रस्ता नाही आहे.
तर सध्या आम्ही आलो आहोत, कुठे आलो तर?
आरे वारे बीच.
आरे वारे बीचला आलो.
इथे नाही का आमच्या सरांनी सांगितलं होतं की सूर्य हा दिसणार नाही तुम्हाला मावळताना, बट आम्हाला असं दृश्य दिसतंय की इथे सूर्य मावळताना दिसतोय. तर चहा पीत पीत सूर्य काय म्हणते तुला इंग्लिशमध्ये?
चहा पीत पीत नजाऱ्याचा आनंद घेतोय आणि एकदम प्रॉपर अशा टायमावर आलोय.
आनंद लुटतोय.
सूर्य मावळत आहे आणि पूर्ण प्रॉपर असं लोकेशन आहे. तर फोटोशूट वगैरे तर खूप छान होईलच, पण सोबतच आम्ही खूप मजा करणार आहे आज.
सोबत सोबत चहा पण पिला जाईल.
आणि सोबत चहा आहे जोडीला, सोने पे सुहागा. तर
मी कसं दिसतोय ते सांगा. कमेंट करून मला नक्की सांगा.
अरे तू याचा लुक बघा. पण मी काय म्हणतोय, तू हे खास कपडे हे ह्या ट्रिपसाठी घेतलास का?
गोवा तर नाहीये पण रत्नागिरी आहे.
अगोदरपासून होते तुझ्याकडे? खरं सांग. कारण की हेच
होते गोवा ट्रिप होते माझ्याकडे, म्हणून मी घेऊन आलो ते.
हा, कारण की जर बघितलं ना, पूर्ण असं बीचवाले नारळाचे झाडं वगैरे शर्टावर, पूर्ण बीचवाली फिलिंग आहे. ज्या व्ह्यूसाठी हे ट्रिप आम्ही काढलो होतो ते व्ह्यू सध्या मी कॅप्चर करतोय, त्यामुळे खूप भारी वाटलेलं आहे.
दिसताना मी चष्मा काढून ठेवतो.
म्हणजे असं असतं ना, म्हणजे खूप इच्छा होती की असं बीचवरती यावं, इकडे सनसेट होऊ लागले आणि प्रॉपर सगळे मुवमेंट वगैरे कॅप्चर करावं. आणि ते सगळे मुवमेंट आता आहेत माझ्यासाठी. हाय, तर आपले सगळे आहेत. फायनली एवढा आपण प्लॅन करून करून सगळं आता एक्झिक्यूट होतं फायनली. तर काय म्हणता सर, कसं वाटतंय? कसं?
एकदम मस्त, वंडरफुल.
हां, एक्झिक्यूट आता झालं. सकाळपासून आपण प्लॅनिंग करतोय करतोय, पण एक्झिक्यूट आता होते. तर मी तुम्हाला सनसेट दाखवतो किती भारी आहे.
मग कसं वाटतंय?
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just
येऊन बीचवरती खूप वेळ झालाय, पण मनच भरत नाहीये बीचवरून, म्हणजे जाऊच वाटणार. तर आज फुल एन्जॉय करणार आहे बीचचा व्ह्यू. आणि मग नंतर आमचं दुसरी पण प्लॅनिंग आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण सध्या आपण रत्नागिरीत आहे ऑफकोर्स, आणि आपल्याला जायचं होतं कोल्हापूरला. तर कोल्हापूरला जाण्याचं एक खास रिझन आहे असं मी तुम्हाला सांगितलं होतं. तर ते रिझन काय आहे मी ते रिव्हील करणारच.
आज देखेंगी ये इंडिया सारी. देखो हम है तैयार. India, India best dancer. है जुनून, हम ही रफ्तार. India, India best dancer.